नमस्कार. Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. जन्म mrityu विज्ञान भाग 11. शवासन आणि हंसजय. योगनिद्रेपेक्षा श्रेष्ठ अवस्था म्हणजे शवासन होय. yoganidra साधल्याविना शवासन साधू शकत नाही हे देखील तितकेच खरे आहे. काही योगशिक्षक योगनिद्रेला किंवा शिथिलासनालाच शवासन असे म्हणतात, पण हे तितकेसे बरोबर नाही. शिथिलासन आणि yoganidra आणि शवासन या एकापेक्षा एक अशा वरचढ आणि भिन्न अवस्था आहेत. शिथिलासनात सर्व शरीर संपूर्ण ध्यानरहित अशा शिथिल अवस्थेत सोडायचे असते. शरीराकडे लक्ष न देता स्वस्थ पडून राहणे म्हणजे शिथिलासन होय. तर शरीरातील प्रत्येक अवयवागणिक ध्यानाद्वारे माया उत्पन्न करून त्या अवयवातील माया ध्यानकेंद्र बदलून हलवायची असा क्रम आणि साधना योगनिद्रेत आहे. शवासन या दोहोंच्या अगदी वेगळी आणि अतिउच्च अशी साधना आहे. शरीराच्या अवयवावर प्रथम ध्यान केंद्रित करून नंतर त्या अवयवावरील ध्यान आणि प्राण हटवून दुसऱ्या अवयवावर जाणे याला शवासन असे म्हणतात. शवासनात ज्या अवयवावरून ध्यान हटवायचे तो अवयव प्राणशक्ती हटल्यामुळे नंतर निष्प्राण बनतो. अशा तऱ्हेने सर्व अवयवातील ध्यानासह प्राण हटविल्यामुळे क्षणार्धात सर्व शरीर प्राणरहित अशा शव अवस्थेत येते, म्हणून त्याला शवासन असे म्हटले आहे. शिथिलासनाला किंवा योगनिद्रेला साधकाच्या अभ्यासागणिक वेळ लागू शकतो, पण शवासनाची अवस्था साधकाला एका क्षणात येऊ शकते. शवासनाला अधिक वेळ लागत नाही. एका अवयवावरून दुसऱ्या अवयवावर ध्यान हटवून प्राणाकर्षण केले की ती प्राणरहित अवस्था सर्व शरीरात येऊन साधक क्षणार्धात शवासन अवस्थेत येऊन स्वशरीराबाहेर निघून जातो. शवासनाची साधना क्रमाने न साधल्यास, म्हणजेच एका अवयवातून प्राण निघून उर्वरित शरीरात प्राणशक्ती राहिल्यास निष्प्राण अवयवात विकृती उत्पन्न होऊन त्या भागात कर्करोगासारखा दुर्धर रोग उत्पन्न होऊ शकतो. शिवाय शवासनात प्राणशक्तीचा खेळ असल्यामुळे ही साधना अनुभव घेतलेल्या योग्य गुरुसन्निधच करावी. आजकाल अनुभव नसताना सर्व ज्ञान असण्याची प्रौढी मिरवणारे काही योगी वा प्रवचनकार समोर येत आहेत. अशांच्या नादी साधकाने लागून आपल्या शरीराचे पानिपत करू नये.
शवासन साधल्यावर योगी आपल्या प्राणवाहा नाडीतून बाहेर निघून जातो. ही नाडी आपल्या भ्रूमध्यात असते. हे गूढ रहस्य लेखक स्वानुभवावरून प्रकट करीत आहे. बरेच योगसाधक असली योगरहस्ये सर्वजन सुलभ करू नये असे म्हणतात. त्यामुळे सुयोग्य साधकालाच ते गुह्यज्ञान मिळते आणि त्या ज्ञानाचा सदुपयोग होतो असे ह्या मताच्या लोकांचे म्हणणे आहे. असे म्हणणे एका अर्थाने खरेही आहे, पण एका गुरुजवळ एक वा दोन शिष्य या क्रमाने जीवनोपयोगी योगमार्गाचा प्रचार करतो म्हटल्यास युगे युगे कालावधी निघून जाईल आणि सुयोग्य साधकाला योग्य माहिती न मिळाल्याने त्याचे इहजीवन व्यर्थ वाया जाईल, ही भीतीसुद्धा काही निराधार नाही. शिवाय बुवाबाजी वा ढोंग करणारे कोणत्याही प्रकारे माहिती मिळवून त्या आधारावर इतरांना फसवून बुवाबाजी करू शकतात असा अनुभव सर्व कालातील आहे. आज असल्या कथित योग्यांना व प्रचारकुशल भगवानांना तर उधाण आले आहे आणि ह्याचे कारण म्हणजे जनता अज्ञानात आहे हेच आहे. आर्तजनांना सुयोग्य माहिती मिळून त्याद्वारे कर्षित होऊन ते सुयोग्य गुरुजवळ आपली साधना करू शकतात. म्हणून ही गूढ योगरहस्ये प्रकट करण्याचा उद्योग लेखकाने सुरू केला आहे. या कार्याकरता ज्ञानेश्वर माऊलींचा आशीर्वाद आहे एवढेच आणखी एक गुह्य वाचकांना सांगावेसे वाटते. आपल्या एका अवयवातून ध्यान हटवून दुसऱ्या अवयवात ते घेऊन जावे हे साधारण साधकांना समजू शकेल, परंतु एका अवयवातून ध्यानासह प्राण हटवून दुसऱ्या अवयवात कसा घेऊन जावा हे त्यांना अनुभवाशिवाय कळणे दुरापास्त आहे. सतत अभ्यास केल्याने प्राणाकर्षण करण्याची किमया आपोआप साध्य होते. स्नायू नियंत्रक म्हणजेच मसल कंट्रोलर ज्याप्रमाणे अनैच्छिक स्नायूंवर कालांतराने पूर्ण नियंत्रण आणू शकतो, तद्वत सतत अभ्यासाने स्वशरीरातील एका अवयवातील प्राण हटवून साधक दुसऱ्या अवयवात नेऊ शकतो. परंतु अशी अजेय शक्ती प्राप्त होण्याकरिता साधकाला प्रथम दोन साधना कराव्या लागतील. त्या प्राणायाम आणि हंसजय ह्या साधना होत. प्राणायाम म्हणजे श्वासनिरोध करून प्राणावर संयम आणणे व प्राणशक्ती वाढविणे होय, तर हंसजय म्हणजे प्राणावर पूर्णपणे विजय मिळवून श्वासरहित अवस्थेत कितीही काळ राहू शकणे.
हंस म्हणजे प्राण. केवल कुंभक अवस्थेत हंसजय लवकर होतो. शवासनाचे अनुभव व रहस्य समजण्यापूर्वी प्राणायाम व हंसजयाबद्दल जाणणे योग्य होईल. प्राणायाम. प्राणायाम म्हटला की अनेकांच्या मनात धास्ती उत्पन्न होते. अननुभवी गुरुजनांच्या म्हणण्यावरून प्राणायाम केल्यास किंवा केवळ वाचून वा ऐकून स्वतःच गुरुशिवाय प्राणायाम सुरू केल्यास साधकाच्या शरीरात विकृती उत्पन्न होऊन साधकाला अतिशय क्लेश व पीडा उत्पन्न होते, हे खरे आहे. कित्येक साधकांच्या शरीरात ते जिवंत असेपर्यंत पीडा राहिली आहे असाही अनुभव आहे. म्हणून प्राणायाम साधना सुयोग्य गुरुसन्निध वा त्यांच्या मार्गदर्शनाखाली राहूनच करावी हेच योग्य होईल. प्राणायाम व योगसाधनांची प्राथमिक व आवश्यक माहिती खालील दिलेल्या क्रमांकावर निःशुल्क मिळू शकेल. प्राणायामाचे बरेच प्रकार आहेत. त्यापैकी पूरक, कुंभक, रेचक प्रकारचा प्राणायाम आपल्याला शवासन साधनेकरता उपयुक्त आहे. पूरक म्हणजे श्वास घेणे, कुंभक म्हणजे श्वास कोंडून ठेवणे, तर रेचक म्हणजे श्वास बाहेर सोडणे होय. कुंभकातही दोन प्रकार आहेत. एकात श्वास आत कोंडायचा असतो, तर दुसऱ्यात श्वास सोडल्यावर तितका वेळ श्वास न घेता राहायचे असते. पहिल्या प्रकाराला म्हणजे श्वास आत कोंडण्याच्या प्रक्रियेला अंतःकुंभक असे म्हणतात, तर श्वास सोडून तितका वेळ श्वासाशिवाय राहणे याला बहिःकुंभक असे म्हणतात. दोन्ही प्रकाराद्वारे प्राणांवर संयम येतो. बहिःकुंभकात फुफ्फुसात वायू नसल्यामुळे साधकाच्या शरीरात पीडा होण्याचा संभव कमी असतो. ज्याला जो प्रकार साधेल त्याने तो करावा. अमुक एक श्रेष्ठ तमुक कनिष्ठ असे मानण्याचे कारण नाही. सिद्धिप्राप्ती व संयमाकरिता अंतःकुंभकामुळे अधिक लाभ होऊ शकतो, पण हा जटिल अनुभवाचा विषय असल्याने त्यावर अधिक चर्चा करून साधारण जनांना लाभ होणार नाही. अनेक ठिकाणी दोन्ही प्राणायाम एकत्र करायला सांगतात, पण एका व्यक्तीने एकच म्हणजे अंतःकुंभक किंवा बहिःकुंभक प्राणायाम शेवटपर्यंत करावा. दोन्ही प्राणायाम एकत्र करू नयेत, कारण दोन्ही प्राणायाम दोन टोकाचे आहेत. अन्यथा तंतुसंस्था विघटित होऊन प्रसंगी वेडसुद्धा लागू शकते. मधुमेह असल्यास हा प्राणायाम करू नये. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.